राम राम पाहुण्यांनो, आई बाबांची तिजोरीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मशरूम मसाला आणि ही भाजी इतकी चविष्ट आहे आणि इतकी सोपी आहे, काहीच त्याच्यामध्ये खूप मेहनत नाही आहे. आणि मशरूमची भाजी ही आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून 2 वेळा तरी खाल्लीच पाहिजे, कारण मशरूम हे अतिशय पौष्टिक असतात आणि ते आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असतात, त्यामुळे ते खायलाच पाहिजेत. चला की बघूया तिजोरी उघडून. मी इथे एक मशरूमचं अख्खं पॅकेट घेतलेलं आहे. हे 50 ते 60 रुपयापर्यंत मिळून जातं मार्केटमध्ये आणि मशरूम हे खूप पौष्टिक असतात. मशरूम मार्केटमधून आणल्यानंतर 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, कारण याला माती लागलेली असते ती निघून जाण्यासाठी. आणि हे स्वच्छ धुवून झाल्यानंतर याला साफ करण्याची पद्धत दाखवते मी तुम्हाला. आता एक मशरूम घ्यायचा आहे आणि त्याचे जे देठाकडची बाजू असते ती थोडीशी कट करून घ्यायची आहे आणि ते कट करून झाल्यानंतर मधोमध मशरूमला कापायचं आहे. आणि त्यानंतर याच्यावर एक पातळ साल असते, तर ती साल काढून घ्यायची हलक्या हाताने, हे अशा पद्धतीने काढून घ्यायचे. आणि ही जर निघत नसेल तर थोडंसं असं चाकूने असं हलक्या हलक्या हाताने त्याला हे करून घ्यायचंय, काढून घ्यायचंय. आता ही पातळ साल असल्यामुळं ही काढायला खूप हे आहे, सोपी आहे, त्यामुळे ही काढून घ्यायचे. हे अशा पद्धतीने सर्व मशरूम मी साफ करून घेतलेत. लसूण, आलं आणि कोथिंबीर याची मला पेस्ट करायची आहे, म्हणून मी हे आधीच सोलून ठेवलेलं आहे. आता लसूण 7 ते 8 पाकळ्या, 1 इंच आलं आणि कोथिंबीर याची जाडसर पेस्ट करून घेते मी. आणि याची पेस्ट करून झाल्यानंतर याला साईडला ठेवते. आणि इथे 3 मध्यम आकाराचे कांदे घेतलेत, त्यांना मी उभे कापून घेतले. आता हे कांदे जे आहेत हे आपल्याला फ्राय करायचे तेलामध्ये, म्हणून मी 2 टेबलस्पून तेल कढईमध्ये गरम करून घेतलेलं आहे. आणि आता मी हे 3 कांदे जे आहेत हे मी कढईमध्ये टाकणार आहे. आता हे कढईमध्ये टाकल्यानंतर याला व्यवस्थित असं हलवून याला वेगळं करून घ्यायचं आहे, म्हणजे कांदे असे वेगवेगळे हे करून घ्यायचे त्यांचे. जेवढं त्याला आपण हलवणार तेवढे ते वेगळे वेगळे होतील. ह्या अशा पद्धतीने सर्व वेगळे झाल्यानंतर कांदा फ्राय व्हायला वेळ लागत नाही. कांदा हा आपल्याला एकदम लालसर रंगाचा होईपर्यंत परतायचा आहे, म्हणजे आपण बिर्याणीला वापरतो ना फ्राईड ओनियन, तशा टाईपमध्ये. आणि थोडंसं मी मीठ टाकलंय, म्हणजे हा पटकन फ्राय होईल.
हे अशा पद्धतीने मी याला फ्राय करून घेणार आहे. आता हा असा लालसर झालेला आहे आणि हा फ्राय झाल्यानंतर मी ताटात काढते याला. आणि मी इथे कोथिंबीर पण बारीक चिरून घेतलेली आहे, ही आपल्याला शेवटी लागणारच आहे. आता हा कांदा थंड झाल्यानंतर आपल्याला मी पुढची प्रोसेस सांगते काय करायची. तोपर्यंत इथे मशरूम घेते. मशरूममध्ये मी कोथिंबीर टाकते सर्व, थोडीशी सजावटीसाठी साईडला ठेवलेली आहे कोथिंबीर. आणि जी पेस्ट केली होती मी आलं लसूण ती पण यामध्ये टाकते. ही सगळी पेस्ट टाकल्यानंतर दही एक पॅकेट टाकणार आहे मी. हे जवळजवळ 150 ग्रॅम वगैरे असेल आणि किंवा एक वाटी असं पकडा. आणि हे दही मी सर्व टाकते यामध्ये. दही खूप आंबट नसावं, ताजं आणि फ्रेश दही वापरा तुम्ही. आता मी इथे पाव चमचा हळद टाकले. त्यानंतर मालवणी मसाला मी 1.5 चमचा टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट इथे कमी जास्त करू शकता. आणि काश्मीरी लाल मिरची पावडर रंगासाठी मी टाकलेली आहे 1 चमचा. आणि आता हे टाकल्यानंतर मी गरम मसाला पावडर इथे अर्धा चमचा टाकलेली आहे आणि जिरे पावडर पण टाकणार आहे पाव चमचा. इथे जिरे पावडर पण टाकले मी पाव चमचा. आता हा फ्राईड ओनियन जो आहे तो मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आणि हा जेव्हा बारीक करतो त्यावेळेस याच्यामध्ये पाणी टाकायची काहीही गरज नाहीये, हा असाच बारीक करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर हा पण या मशरूममध्ये टाकायचा आहे आणि हे सगळं व्यवस्थित मशरूमला लावून घ्यायचं आहे. हे सगळं हलक्या हाताने मी आता मिक्स करणार आहे. फक्त हे मशरूमला लावून घ्यायचंय, जास्त त्याला दाबायचं नाहीये, नाहीतर मशरूम तुटण्याची शक्यता असते. तर फक्त हलक्या हाताने याला लावून घ्यायचंय हे मिश्रण आणि हे साईडला ठेवून देऊया. आता मी इथे मीठ टाकलेलं नाहीये, कारण मी कांद्यामध्ये ऑलरेडी मीठ टाकलं होतं थोडंसं, त्यामुळे मला इथे मीठ टाकायची काही गरज लागली नाही. जर नंतर गरज लागली तर मी टाकणार आहे मीठ. आता ज्या कढईमध्ये मी कांदा गरम केला होता म्हणजे फ्राय केला होता त्याच कढईमध्ये थोडंसं तेल राहिलेलं आहे कांद्याचं, तर त्याच तेलामध्ये मी गरम मसाले टाकणार आहे. जे अख्खे मसाले असतात ना, 2 काळी मिरी, 2 लवंग आणि त्यासोबत दालचिनीचा तुकडा आणि 1 तेजपत्ता, हे असं गरम मसाले टाकून घेते. आणि हे थोडेसे फ्राय झाले की मग याच्यामध्ये मी टाकणार आहे ते मशरूम जे मी मॅरिनेट केलेले आहेत. आता हे मी सगळे टाकून घेते यामध्ये.
आणि हे लगेच हलवायची घाई करायची नाहीये, याला एक अर्धा मिनिटं असंच परतून द्यायचं आहे. हे असं परतल्यानंतर मग याला थोडंसं हलक्या हाताने खालीवर करायचं आहे, कारण मशरूम हे खूप नाजूक असतं, त्यामुळे हलक्या हातानेच याला खालीवर करून घ्यायचंय. आणि हे व्यवस्थित मिसळून झाल्यानंतर याला झाकण न लावताच शिजवायचं आहे, कारण झाकण ठेवलं तर याला खूप पाणी सुटेल आणि मग ही ग्रेव्ही खूप पातळ होईल आणि पातळ झाल्यावर चांगली नाही लागणार, म्हणून आहे ना याला झाकण न ठेवताच शिजवायचं आहे. आता हे असं तेल सुटेपर्यंत खूप छान फ्राय होईल आणि गॅसची फ्लेम कमी आहे या ठिकाणी आणि याला मध्ये मध्ये थोडंसं हलवत राहायचं आहे, म्हणजे मशरूम छान शिजेल सगळ्या साईडनी. आणि मशरूम हे खूप पौष्टिक आहे, मशरूममधून आपल्याला व्हिटॅमिन डी मिळतं, त्यामुळे मशरूम खायला विसरू नका. आणि ज्याला ॲलर्जी आहे त्यांनी तर खाऊ नका, पण ज्यांना मशरूम आवडत नाही त्या लोकांनी अशी भाजी करून खाल्लीत तर तुम्हाला पण नक्की आवडेल ही भाजी. मशरूम हे आपल्या आहारात असलं पाहिजे, आठवड्यातून एकदा किंवा महिन्यातून 1-2 वेळा तरी मशरूम बनवून खाल्लं पाहिजे. आता मला थोडंसं मीठ कमी वाटलं इथे, म्हणून मी मीठ थोडंसं टाकलेलं आहे चवीपुरतं. आणि परत एकदा हे मिक्स करून घेते, म्हणजे मीठ सर्व ठिकाणी लागेल. आणि ह्याला किती छान तेल सुटलंय ना. हे अशा पद्धतीनेच मशरूम शिजवून घ्यायचंय आणि मध्ये मध्ये याला हलवत राहायचंय, म्हणजे हे कढईला पण लागणार नाही भाजी आणि हे शिजत राहील. आणि आता मी यावर कोथिंबीर टाकणार आहे. भाजी तयार आहे आणि आता ही गॅस बंद करून सर्व करून घेऊया. लहानपणी आमच्या घरी मशरूम आणायचे त्यावेळेस आम्ही एवढे आनंदी व्हायचो, कारण मशरूमची भाजी ही आमच्या घरात सगळ्यांची फेवरेट असायची. आणि मशरूमला आम्ही लहानपणी छत्री असं बोलायचो, कारण त्याचा आकार पण छत्रीसारखाच असतो ना. तर मग हे पावसाळ्यात वगैरे खूप यायची मशरूम आणि त्यावेळेस कसं रानातले मशरूम जास्त करून खायचो आणि त्याला आम्ही I think आम्ही त्याला आळबी असं म्हणायचो नाही का, आणि किंवा आळंबी असं पण म्हणायचो. तर मग आता कसं मार्केटला मशरूम्स अवेलेबल आहेत, त्यामुळे आपण घरी आणून कधीही बनवून ह्याची भाजी करून खाऊ शकतो. आणि ही भाजी रोटी बरोबर किंवा चपाती बरोबर किंवा भाताबरोबर अतिशय टेस्टी लागते आणि खूप पौष्टिक आहे. तर ही आवर्जून बनवून खा आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. मी तर आता जेवायला बसते.
अशाच चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी Aai Babanchi Tijori या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.